आज इथं दादा परत परत घरी आल्याबद्दल सर दादाचं आधी अभिनंदन करतो. आणि भविष्यात आता दादांना विजयी शुभेच्छा देतो घोडेगाव मुस्लिम समाजातर्फे. एवढं बोलून मी थांबतो.
आपल्या विभागाचे आदरणीय लाडके माजी खासदार आदरणीय शिवाजीदादा आढळराव हे अचानक आपल्या इथे भेटीला आलेले आहे आणि खऱ्या अर्थानं आम्हाला आनंद होत आहे की असणारा आमच्या घोडेगावचा मुस्लिम समाज हा नेहमीच कुठलंही सामाजिक काम दादा असो हा एकत्र राहिलेला आहे आणि एकत्रपणामध्ये आम्हाला सर्वांना गाव म्हणून यांनी नेहमीच साथ दिलेली आहे. मी त्या निमित्ताने आज त्या उपवासाच्या निमित्ताने त्यांना एक विनंती करणार आहे की आज जरी दादा आपल्याकडं आले तर आपल्याकडं दादांची परत भेट हो अथवा न हो, कारण दादांना सहा तालुके असल्यामुळे हे माझं घरचं आणि माझं गाव असल्यामुळे दादांनी अचानक इथे आले आणि आल्यानंतर आपल्या सर्वांची भेट झाली, याचा तुम्हा आम्हाला सर्वांना मनापासून आनंद आहे. आणि आत्ताच अ, अम्मूंनी सांगितलेलं आहे की आम्ही ज्या दादांना आता शुभेच्छा देणार आहोत दिलेल्या आहेत त्या विजयी शुभेच्छा म्हणून त्यांनी दिलेल्या आहेत. मी या समाजाचं पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद मानतो, आभार मानतो. आणि दादांना अजून कुणाला काय बोलायचं असेल तर बोला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.